Manoj Jarange पाटलाचा फॅक्टर, मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाच्या बद्दल जो काही चुकीचा मेसेज जिल्ह्यामध्ये फिरला त्याचाही फटका या निवडणुकीत मला बसलेला आहे.
पक्ष
मी काम करणार आहे.
अशोक चव्हाण तुमच्या सोबत आल्याने तुमचं नुकसान झालं की फायदा झाला?
अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आले, त्यांच्या नेतृत्वामध्ये नांदेडची निवडणूक मी लढवली. त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु महाराष्ट्रामध्ये जो फॅक्टर झाला तो फॅक्टर नांदेडमध्ये पण झाला आणि त्यामुळं माझा पराभव झाला. 5 वर्ष काम करत असताना माझ्याकडूनही काही चुका झाल्या असतील, त्या चुकाची उजळणी इथं करण्यापेक्षा मी अगोदर आत्मपरीक्षण करणार आहे की मी कुठं कमी पडलो आणि त्याच्यानंतर बोलणार.
साहेब,
देगलूरच्या सभेमध्ये दादा म्हणाले होते की लवकरच नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद भेटणार आहे, त्या दृष्टिकोनातून काम चालू आहे.
दादाची भूमिका अशी आहे की ते वडिलासारखे आहे. नांदेडला जर मंत्रिपद मिळत असेल तर त्यांना आनंद होणार आहे, म्हणून त्यांनी आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली असं माझं मत.
साहेब, एका वृत्तपत्राला आपली बातमी आली, त्यात आपण अशी प्रतिक्रिया दिली की भाजपा
मी कुठल्याही वर्तमानपत्रवाल्यांशी वैयक्तिकरित्या असं कुठेही बोललेलो नाही. जे काय बोललो ते आज सर्व पत्रकार मित्रांना समक्ष बोलून बोललो. कोणाच्या तरी सांगण्याहून काहीतरी म्हणालं किंवा एखाद्या माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा, मेहरबानी करून ते होऊ नये असं मला स्वतःला वाटतं. अशोकराव चव्हाणांनी पूर्ण जबाबदारी घेऊन काम केलं, पण मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर, मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाच्या बद्दल जो काही चुकीचा मेसेज जिल्ह्यामध्ये फिरला त्याचाही फटका या निवडणुकीत मला बसलेला आहे.
पक्षानं विखे पाटील यांच्यावर पराभवाची समीक्षा करण्याची जबाबदारी सोपवली आहे.
असं आहे, मी पण कालच्या 14 तारखेच्या बैठकीला मुंबईत होतो. राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. 48 लोकसभा मतदारसंघात, म्हणजे जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे, जिथे सेनेचा उमेदवार असेल तिथे भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटन म्हणून त्यांचे निरीक्षक पाठवण्याची भूमिका घेतली. त्या धर्तीवर विखे पाटील साहेबांना नांदेड जिल्हा दिला.
आपण देगलूरच्या सभेमध्ये असे म्हणाला होतात की एक दोन जण गद्दार आहेत, त्यांना मी पाहिन, यावरती आपण
अरे तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन काही वेळेस बोलावं लागते, पण मी अतिशय नम्रपणाने सांगितलं की बूथ प्रमुखापासून ते आपल्या जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांपर्यंत माझा कोणावरही रोष नाही.
सर, आपल्याला मानणारा मोठा जना.